हा ना.
तिकडे बाहेर आण माझ्याकडे.
अरे.
शा वाघमारे. आम्ही घरकाम करतो आणि लल्लन दत्तात्रय जाधव हा गावगुंड रात्री नऊ वाजता अगोदर तलवार घेऊन आला. आम्ही त्याला सांगितलं, बाबा कशाला आला, माझ्या तीन मुली जेवण आहेत घरात. नंतर तो त्याला बोलला, तो त्यावेळेस गेला. तेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाला त्याचा व्हिडिओ दाखवला, सांगितलं बाबा तो आमच्या दारात येतो आणि आमच्या घराकडे बघतो, त्याचं काही वर्तणूक चांगली दिसत नाही, कारण तो काही चांगला माणूस नाही, तो गुंड आहे. नंतर तो पहाटे अडीच तीनच्या दरम्यान घरात दारात आला, तलवारी हा तलवार घेऊन कोयत्यानं दरवाजावर याच्यावर वार केले, घरात घुसला. नंतर आम्ही त्याच्या तलवारी आम्ही संडास बाथरूममध्ये पोरींना घेऊन आम्ही लपलो. एक पोरगी माझी लहान होती, ती झोपली होती, तिला त्यानं जबरदस्ती करायचा प्रयत्न केला, अपहरण करायचा प्रयत्न केला. पोरांना म्हणत होता, ए गाडी आणा, गाडी आणा, तिला आत घाला. पोरीनं जेव्हा आरडाओरडा करायची आरडाओरडा केला तेव्हा त्यानं तलवार काढून तिच्या पोटात पोटाला लागले. तर ती आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तरी पण माझा पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना विनंती आहे की त्या गावगुंडाचा बंदोबस्त केला पाहिजे.
किती जण होते ते एकूण?
ते दहा बारा जण होते रात्री आणि अडीच पावणे तीन वाजता आम्ही काही बाहेर आलो नाही तर आम कारण आमच्या सगळ्यांच्या जीवाला धोका होता. आम्ही सगळे घाबरून आणि माझ्या जवान पुरी पण असल्यामुळं त्या पुरी लहान पुरीला त्यांना जबरदस्ती करायचा त्यांना प्रयत्न केला. सगळे ती पोरं म्हणजे बरेच थोड्याफार पोरांची नावं माहिती आहेत, बाकीच्या पोरांना काही मी ओळखत नाही, म्हणजे ओळखतच नाही. त्यांना तोंडाला काय बांधलं होतं त्यांना. बरं आम्हाला आम्ही जेव्हा बोलायला गेलो तर आम्हाला तलवारी दाखवल्या, कोयतं दाखवलं, तुम्ही आरडाओरडा कराल तर तुम्हाला इथंच मारू ही करू. पुरीला जेव्हा त्यांना छेडछाड करायला सुरुवात केली, आरडाओरडा करायला सुरुवात केली, पुरीनं आरडाओरडा करायला लागले की तिला त्यांना तलवार मारली. आता पोरगी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. पोरगी जेव्हा घरात चक्कर येऊन पडली त्यावेळेस दवाखान्यात न्यायला पण आमच्याकडे गाडी नव्हती. दवाखान्यात नेत असताना पण त्यांना आम्हाला रस्त्यात अडवलं. पोरगी बेशुद्ध अवस्थेत होती. मेडिकल कॉलेजच्या रस्त्यानं न जाता आम्ही खेड ग्रामपंचायतच्या रस्त्यानं सात सदर बाजारच्या रोडनं आम्ही तिला सिव्हिलमध्ये दाखल केली. त्यांच्यावर त्याच्यावर त्या त्या लल्लन जाधवाच्या टोळीवर कठोर कारवाई करावी, नाही तर कलेक्टर ऑफिसपाशी मी आत्मदहन करेल, हा आमचा प्रशासनाला विनंती.